महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांसाठी मोठी घोषणा केली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन, पण आता महिलांच्या खात्यात फक्त पंधराशे रुपये जमा झालेत. आणि महत्त्वाचं म्हणजे यंदाच्या अर्थसंकल्पातही या रकमेत कोणतीही वाढ नाही. यावरूनच आता राजकीय वातावरण तापलंय. महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की, अर्थमंत्री अजित पवारांनी महिला व बालविकास विभागाला मोठा निधी दिलाय. यामुळे हा निधी प्रत्यक्षातच महिलांसाठी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र महिला आता विचारताय की लाडकी बहीण योजनेचं काय? कारण आर्थिक तरतुदीत कपात झाल्याचंही स्पष्ट झालंय. महिलांसाठी तीनशे पासष्ट दिवस सन्मान असल्याचा हवा, असं म्हणत चाकणकर यांनी सरकारच्या कामाचं समर्थन केलं. महिला सुरक्षेसाठी एकशे बारा टोल फ्री सेवा, बचत गटांना मोठी संधी आणि महिलांसाठी विशेष उपक्रम हाती घेतले जात असल्याची त्यांनी माहिती सांगितली. पण यावर महिलांचा विश्वास बसतोय का, हा मोठा प्रश्न. महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन हवंच की केवळ घोषणांचा गाजर दाखवून थांबवलं जाणार, असे प्रश्न सध्या लाडक्या बहिणींना पडले आहेत. ब्युरो रिपोर्ट, Bharat चोवीस तास.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा यांनी कालच अर्थसंकल्प जाहीर केला आणि सर्वाधिक निधी हा महिला बाल विकास विभागाला दिला, म्हणजेच आमच्या महिला भगिनींना दिला. राज्यातल्या तमाम महिला भगिनींच्या वतीने मी आदरणीय दादांचे मनापासून आभार व्यक्त करेल. महिलांच्या सबलीकरण, सक्षमीकरण आणि सुरक्षिततेसाठी दिलेला हा निधी निश्चितपणाने मातृशक्तीचा सन्मान करणारा आहे आणि म्हणून राज्याच्या अर्थमंत्र्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आज या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर आमचे सहकारी आनंदजी असतील, नजीबभाई असतील, सातत्याने कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करत आपल्याशी संवाद साधत असतात, संपर्क ठेवत असतात. आज या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही क्षण आपल्याला आनंदाचे मिळावेत यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मला या माध्यमातून आपल्या सगळ्यांशी संवाद साधताना मनाला समाधान वाटतोय. मला येण्यापूर्वी पत्रकारांनी प्रश्न विचारला की राज्य महिला आयोगापर्यंत जर ग्रामीण भागातल्या महिला पोहोचू शकल्या नाही तर आपण काय करू शकतो. मला आवर्जून या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, गेले तीन वर्षापूर्वी मला राज्य महिला आयोगाचं पद मिळालं आणि महाराष्ट्रातली मी पहिली अध्यक्ष आहे जिचं आयोगाचं अध्यक्षपद परत तिला रिपीट केलं गेलं. खरं तर बांद्राच्या माझ्या मुख्य कार्यालयापर्यंत मला माहिती आहे धुळे, जळगाव, नंदुरबार मार्गाच्या महिला भगिनी, गडचिरोलीची महिला भगिनी, वाड्या वस्त्या पाड्यावरची महिला भगिनी पोहोचू शकणार नाही, पण राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही जनसुनावणी आयोजित करतो.
या जनसुनावणीच्या माध्यमातून स्थानिक लेवलला असलेले महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकाच व्यासपीठावरती त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, पोलीस निरीक्षक असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, हे एकाच व्यासपीठावरती बसलेले दिसतात. विशेष म्हणजे संपूर्ण दिवसभराच्या जनसुनावणीमध्ये पूर्ण एक नंबरचा पॅनल आम्ही सगळेजण सांभाळत असतो आणि म्हणून मला सांगायचं, एका व्यासपीठावरती हे सगळे अधिकारी कधीच दिसत नाही, पण राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्यासाठी सगळे एकत्रित येतात आणि प्रश्न सोडवले जातात, याचं मला मनापासून समाधान आहे. गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार पर्यंतच्या केसेस आम्ही दिवाणी न्यायालयाच्या माध्यमातून सोडवल्या. एकशे पंचावन्न दोनशे नऊ हा टोल फ्री क्रमांक तुमच्या सगळ्या महिला भगिनींना मी आवर्जून देईल. त्याच्याही पुढे जाऊन मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन आणि सरकार यांनी आपल्यासाठी एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. माझी मातृशक्ती या ठिकाणी बसली, त्या सगळ्यांना मला मनापासून विनंती करायची आहे, शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी, क्लासला जाणारी आपली लहान मुलगी असेल, विद्यार्थिनी असेल, वर्किंग वुमन असेल, घरातनं बाहेर पडल्यानंतर त्या आईला काळजी वाटते की मुलगी परत घरी येताना ती सुरक्षित असली पाहिजे. पण तुम्ही काळजी करू नका, हे सरकार आपल्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे. एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक आपण डायल केल्यानंतर हा नंबर कंट्रोल रूमला जातो आणि त्या भागामध्ये पेट्रोलिंगची व्यवस्था करणारी पोलीस यंत्रणा पाच ते सात मिनिटापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचते आणि सुरक्षिततेची जबाबदारी पोलिसांची आहे. म्हणून मला मनापासून तुम्हाला सांगायचंय, खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं सरकार हे महायुतीच्या माध्यमातून काम करत आहे. या लाडक्या बहिणींना सन्मान देण्यासाठी, सुरक्षितता देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. दोन दिवसापूर्वी आठ मार्चचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी जल्लोषात साजरा केला, पण मी प्रत्येक ठिकाणी आवर्जून सांगते, एका आठ मार्चने आमचं समाधान होणार नाही. तीनशे पासष्ट दिवसाचा सन्मान हा आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण आपल्यापासून करूया.